मुंबई शहरापासून 102 किलोमीटर अंतरावर आणि पालघर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर ऐतिहासिक अशेरीगड आहे. हा ऐतिहासिक गड पालघर जिल्ह्यात असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मेंढवण खिंडीजवळ आहे. तर वाडा खडकोना हे गाव पायथ्याशी असून या ठिकाणाहूनच अशेरी गडावर जाण्यासाठी मुख्य मार्ग आहे. याच ऐतिहासिक अशेरी गडावर गेल्या काही वर्षांपासून शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आपल्या मोहीम राबवून गडावरील ऐतिहासिक पुरावे तसेच गडावरील स्वच्छता असेल, भावी पिढीला गडाचा इतिहास व गडाची ओळख निर्माण व्हावी याकरिता अनेक मोहीम राबवल्यात व पुढील मोहीम राबवण्यासाठी झटपट देखील सुरू आहे. गडाचे जतन करण्याचे काम करत असून क्षतिग्रस्त झालेल्या तोफांची दुरुस्ती करण्यास वन विभाग डहाणू व वन विभाग मनोर यांची परवानगी प्राप्त झाल्यानंतर या शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानच्या गडरक्षकांनी अशेरी गडावर असलेल्या 3 तोफा तसेच या गडाच्या जंगल भागात नव्याने निदर्शनात आलेल्या 2 तोफा अशा एकूण 5 तोफांना तोफगाडे बसवण्याचे कार्य हाती घेतले आहे. या ऐतिहासिक अशेरी गडावर होत असलेल्या मोहिमेत सामील होण्यासाठी तसेच या तोफगाड्यांच्या कार्याला सुरुवात होत असल्याने शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानकडून शिवभक्तांना श्रमदान साहित्य व आर्थिक मदतीचे आवाहन देखील करत आहे. दिनांक 23 मार्च 2025 रोजी शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यातर्फे दुर्ग संवर्धनासाठी अशेरी गडावर मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत जवळपास 33 गडरक्षक उपस्थित होते. यावेळी गड संवर्धनासाठी आवश्यक साहित्य गडाच्या वर असलेल्या मुख्य भागापर्यंत आणण्यात आले होते. तसेच गडावर याआधी 3 तोफा असलेल्या ठिकाणी चौथी तोफ देखील स्थापन करण्यात आली होती. या मोहिमेत दुर्ग वेद युवा मराठा फाउंडेशन परिवार, दुर्गेश्वर प्रतिष्ठान, भटकंती ग्रुप आणि सय्यद स्पंदन यांचे विशेष सहकार्य लाभले होते. खरं म्हणजे या ऐतिहासिक अशेरी गडावर असलेल्या जंगलामध्ये चौथी तोफ सापडून आली होती. ती चढवण्याचे कार्य या मोहिमेअंतर्गत घेण्यात आली होती. त्याची ही व्हिडिओ आपण पाहत आहोत. अशा प्रकारे आणखीन पाचवी तोफ देखील सापडली आहे. ती येत्या मोहिमेत वर चढवणार असल्याची माहिती शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे गडरक्षक अनिकेत कुडतरकर यांनी दिली आहे.
सर्वप्रथम जय शिवराय. मी अनिकेत गजानन कुडतरकर, शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानचा एक दुर्गसेवक. आम्ही शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानतर्फे पालघर जिल्ह्यातील किल्ले अशेरीगड, किल्ले वसई, किल्ले माहीम, किल्ले शिरगाव तसेच किल्ले भूपतगड या 5 किल्ल्यांवरती गेल्या 2 वर्षापासून निरंतर शिवकार्य करत आहोत. शिवकार्य करताना आमचा मेन उद्देश असा आहे की ज्या जे गडकिल्ले पूर्वी आपण जे पाहिलेले आहेत ते आपल्या येणाऱ्या पिढीला देखील पाहता यावे ह्यासाठी जे आहेत त्या स्थितीत चांगल्या पद्धतीने कसे राखता येतील त्यासाठीचा आमचा प्रयत्न चालू आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही किल्ले वसईवरती एक 4 ते 5 मोहिमा घेतल्या आहेत, किल्ले शिरगाववरती 4 मोहिमा, किल्ले माहीमवरती 3 मोहिमा, तसेच किल्ले भूपतगडवरती 4 ते 5 मोहिमा झाल्या आहेत. त्याचबरोबर आमचा मुख्य जो किल्ला आम्ही निवडलेला आहे श्रमदानासाठी तो किल्ले अशेरीगड. किल्ले अशेरीगडवरती जेव्हा आम्ही शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान चालू केली त्यावेळी एक 7 ते 8 मोहिमा आमच्या झाल्या, जे की स्वच्छता मोहिमाच होत्या. त्याच्यामुळे त्या आम्ही काउंट केल्या नव्हत्या. त्याच्यानंतर ज्यावेळीपासून आम्ही श्रमदानाला सुरुवात केली त्यावेळीपासून आम्ही मोहिमा काउंट करायला सुरुवात केली. तर एकंदरीत आमच्या आजपर्यंत 24 मोहिमा झालेल्या आहेत. येत्या 6 तारखेला आमची 25वी रौप्य महोत्सवी मोहीम आहे. ह्या 24 मोहिमेमध्ये किल्ल्यावरचे पाण्याची टाकी साफ करणे किंवा किल्ल्यांवरील तोफ, ज्या 3 तोफा आहेत त्या तोफांची डागडुजी करणे किंवा त्याला पावसापूर्वी शाकारणी करणे. त्याचबरोबर मुख्य जे काम आमचं चालू आहे ते बालेकिल्ल्याच्या मागे जी एक मंदिर सदृश्य वास्तू आहे जी की पूर्णपणे गाडली गेली होती तिला बाहेर काढण्याचं आमचं काम चालू आहे. हे चालू असतानाच एक आमचं ज्या अशेरीगडावरती 3 तोफा आहेत त्या तोफगाडी ॲक्च्युली खूप बिकट परिस्थितीत आहेत. त्यांना त्याच्यातून बाहेर काढून एक चांगल्या तोफ गाड्यांवरती त्यांना विराजमान करायचा आमचा प्रयत्न चालू आहे. ते 3 तोफगाडे आम्ही वन विभागवाल्यांकडून परवानगी घेतले, ग्रामपंचायतीकडून परवानगी घेतले. हे सगळं चालू असताना या 1 ते 1.5 महिन्यात आम्हाला नव्याने 2 तोफा सापडल्या आहेत. एक तोफ आम्हाला मार्चमध्ये सापडली सुरुवातीला, त्याच्यानंतर 2 मार्चला आम्हाला दुसरी तोफ सापडली, ज्याच्यातली पहिली तोफ जी आम्हाला सापडली होती जी की एक 25 इंचाची तोफ होती, छोटा तुकडा होता, तो आम्ही गेल्या रविवारी म्हणजे 23 मार्च रोजी किल्ले अशेरीगडावरती सुपूर्द पोचवलेला आहे. आणि दुसरी जी तोफ आहे जी की आतापर्यंतची अशेरीगडावरती ज्या 3 तोफा आहेत किंवा ज्या आम्हाला भेटलेल्या आहेत 2, त्याच्यापैकी सर्वात मोठी म्हणजे 6 फूट 2 इंचाची तोफ आहे. ती तोफ येत्या 6 तारखेच्या आमच्या रौप्य महोत्सवी मोहिमेमध्ये किल्ले अशेरीगडावरती पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर ते पोहोचवण्यासाठी आम्हाला आमची जी समूह संख्या आहे ती मर्यादित असल्यामुळे एक या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण पालघर जिल्ह्यातील जे कोण दुर्गसेवक असतील किंवा सामान्य हे असतील त्यांना आवाहन करतो की येत्या 5 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता किल्ले अशेरीगडचा पायथा वाडा खडकोना ह्या ठिकाणी जमा आणि आम्हाला त्या मोहिमेमध्ये एक जी तोफ आपण सापडलेली आहे पाचवी, तिला गडावरती घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करा श्रमदान मोहिमेच्या माध्यमातून. श्रमदान मोहीम आमची 5 तारखेला रात्री 10 वाजता अशेरीगड पायथ्याशी जमायचं आहे. त्याच्यानंतर रात्रीच्या 1 ते 2 वाजच्या दरम्यान ही मोहीम चालू होऊन जोपर्यंत तोफ गडावर पोहोचत नाही तोपर्यंत ती मोहीम चालू आहे. एकंदरीत वेळेचं बघितलं तर सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत आपल्याला गडावरती पोहोचायचं आहे. तर हे एक आवाहन मी करतो की 6 तारखेच्या मोहिमेला सहभागी व्हा. त्याचबरोबर जे तोफगाड्या आम्ही बसवणार आहोत, पूर्वी आमचं 3 तोफगाड्यांचं नियोजन होतं, पण नव्याने 2 सापडलेल्या तोफांमुळे आम्ही एकूण 5 तोफगाडी अशेरी गडावर बसवत आहोत. त्या तोफगाड्यांसाठी जो आर्थिक सहकार्य करायचं आहे त्यासाठी देखील तुम्ही सहकार्य करू शकता. त्या मोहिमेत सहभागी होण्यासाठी व आर्थिक सहकार्य करण्यासाठी मी माझा नंबर देतो आहे. माझं नाव अनिकेत गजानन कुडतरकर, 9960981962 ह्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही मोहिमेत सहभागी होऊ शकता किंवा आर्थिक स्वरूपात आम्हाला सहकार्य करू शकता. धन्यवाद.